पुस्तकाचे गाव भिलार येथे गणेश भिलारे नावच्या व्यक्तीने अनधिकृत मोठे बांधकाम काढून प्रशासनाला थेट चॅलेंज दिले आहे. महाबळेश्वर महसूल विभाग मात्र या बांधकामाकडे हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प का आहे, असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. पुस्तकाचे गाव भिलार येथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांनी उच्छाद मांडला आहे. मात्र स्थानिक महसूल यंत्रणा अनधिकृत बांधकामाकडे कानाडोळा करत आहे. नेमकं काय गौडबंगाल आहे हे कळायला मागत नाहीये. त्यामुळे आता जिल्हाधिकारी यांनी महाबळेश्वर पाचगणी परिसरात कोणत्याही नवीन बांधकामांना परवानगी दिली जाणार नाही. कोणतेही नवीन बांधकाम जर उभारले असेल आणि नियमबाह्य असेल तर ते बांधकाम सील करून पाडण्यात येईल, असा इशारा देखील जिल्हाधिकाऱ्यांसह महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता. मात्र या इशाऱ्याला आणि या आदेशाला स्थानिक महसूल विभाग वाटण्याच्या अक्षता लावते असे स्पष्ट झाले आहे.